पुणेकरांनो, आपलं शहर जगाच्या नकाशावर झळकतंय, पण रोजचं आयुष्य मात्र अडकलंय. म्हणूनच शहराला पुढे नेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं आपल्यासाठी आणली आहे अष्टसूत्री प्रगतीची, अष्टावधानी नेतृत्वाची. दररोज नळाद्वारे पाणी, टँकर माफियांचं 100% उच्चाटन, ट्रॅफिक मुक्त, खड्डे मुक्त रस्ते करत गतिमान शहर करणार. नियमित स्वच्छता, कचरा उठाव आणि कचरा व्यवस्थापन, हायटेक आरोग्य सुविधा, 200 राजमाता जिजाऊ क्लिनिक सुरू करत परवडणाऱ्या हायटेक आरोग्य सुविधा, हरित क्षेत्रांचं संवर्धन करत प्रदूषण मुक्त शहर. या पाच कामांचा पक्का वादा, पण तीन कामं होणार जादा. झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करून नवीन विकास आराखड्यात झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या हक्कांना प्राधान्य दिलं जाणार. दैनंदिन प्रवास अधिक सुरक्षित, परवडणारा आणि सुलभ करण्यासाठी सर्वांसाठी मेट्रो आणि PMPL बस प्रवास मोफत करणार. नवीन 150 मॉडेल स्कूल तयार करत marathi इंग्रजी माध्यमांचं दर्जेदार शिक्षण देणार. पुणेकरांसाठी अजित दादांना आणखी बरंच काही करायचंय, म्हणून 15 जानेवारीला घड्याळाचं बटन दाबा, काम पुन्हा वेगानं सुरू करा.